मुलांना पाठीवर बसवून पालकांचा जीवघेण्या पुलावरून प्रवास. यवतमाळ. सर्वत्र स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सुरू असताना राळेगाव तालुक्यातील करंजी सो येथील नागरिकांना पावसाळ्यात सतत पाणी वाहणाऱ्या जीवघेण्या पुलावरून प्रवास करावा लागत आहे. गावातील विद्यार्थी आणि नागरिकांना चक्क नाल्याच्या रपट्यावरून दररोज ये जा करावी लागते. पूर असतानाच अशी स्थिती नसते तर पूर नसला तरीही जवळपास गुडघ्याभर पाण्यातून दररोज वाट काढावी लागते. राळेगाव तालुक्यातील करंजीसो येथील मुख्य रस्त्याच्या नाल्यावरील तीन फूट उंचीचा पूल आहे. हा पूल अतिशय उथळ आहे. प्रत्येक पावसाळ्यात थोड्या प्रमाणात जरी पाऊस आला तरी या नाल्यावरून पाणी वाहायला लागते. अशा परिस्थितीत शाळकरी विद्यार्थी, शेतकरी, शेतमजूर, गावातील कर्मचारी कधी या बाजूने तर कधी त्या बाजूने अडकून पडतात. जास्त पाणी वाहत असल्यास ते कमी होण्याची प्रतीक्षा करत तासनतास थांबावे लागते. अनेकदा नागरिक जीव मुठीत धरून त्या रपट्यावरील वाहत्या पाण्यातून वाट काढतात. याबाबत प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही उपयोग झाला नाही. पुरात कोणी वाहून गेल्यावरच प्रशासन येथील रपट्याची उंची वाढवणार काय, असा प्रश्न करंजीसो येथील सरपंच प्रसाद ठाकरे यांनी केला आहे. स्थानिक आमदारांचे गावाकडे पूर्ण दुर्लक्ष होत असल्याचा आरोपही त्यांनी केला. सध्या पाऊस नाही, कुठे पूरही नाही, तरीसुद्धा या नाल्यावरील रपट्यावरून पाणी वाहत आहे. मुलांना कडेवर घेऊन पलीकडे सोडून द्यावे लागते. मूल घरी येईपर्यंत पालक चिंतातूर असतात, असे गावकऱ्यांनी सांगितले. हा रपटा तात्काळ दुरुस्त न केल्यास विद्यार्थ्यांसह उपोषणाला बसण्याचा इशाराच करंजीसो येथील सरपंच प्रसाद ठाकरे आणि ग्रामस्थांनी दिला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Yavatmal.